ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. nashik जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा परिणाम भाजीपाल्यांच्या दरांवरती सुद्धा होतोय. पावसामुळे शेतकऱ्यांचा शेतीमाल हा बाजारपेठेमध्ये आणण्यासाठी अडचण होतीये. अवघी 30% आवक नाशिकच्या बाजारपेठेमध्ये सध्या भाजीपाल्याची होतीये. त्यामुळे भाजीपाल्यांच्या दरामध्ये 50% वाढ झाल्याचं चित्र सध्या दिसतंय. नाशिकवरून मुंबईसह gujarat कडे जाणाऱ्या भाजीपाल्यांच्या पुरवठ्यामध्ये देखील सध्या घट झाली आहे.
nashik जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे नाशिकच्या पालेभाज्यांच्या दरांवर देखील आता त्याचा परिणाम दिसू लागला आहे. नाशिकमध्ये जर बघितलं तर नाशिकच्या मी सध्या nashik बाजार समितीमध्ये आहे. या बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामधून नाशिकसह इतर जिल्ह्यातून देखील भाजीपाल्यांची आवक होत असते. मात्र सध्या सुरू असलेल्या पावसामुळे आवक देखील घटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मेथी असेल, शेपू असेल, कोथिंबीर असेल, शेवगा असेल, त्यासोबत फ्लावर असेल, वांगी असेल, टोमॅटो असेल यांचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळते. एकंदरीत सरासरी 50 ते 60 रुपयाने हे भाव वाढल्याचं पाहायला मिळते. शेतकऱ्यांचा जो भाजीपाला आहे तो बाजारपेठांपर्यंत पोहोचत नसल्याने हे भाव वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, आवक जी आहे ती घटली आहे, बाजारभाव वाढले?
बाजारभाव वाढले, 30% आवक येते मार्केटला. पावसामुळं काय पाण्याचं नासधूस झालेली आहे, मालाची सड बाहेर झालेली आहे. मग त्याच्यामुळं बॉम्बेला पण पाऊस चालू आहे फुल, माल जाऊ नाही राहिले बॉम्बेला, नाशिकलाच माल पडतोय. गाड्या भरणं सुद्धा बंद आहे, ट्रॉफिकची एवढी जाम आहे तिथं बॉम्बेला. त्याच्यामुळं पण 30% आवक झालेली आहे आणि बाजारसुद्धा 50%च्या वरती वाढलेले आहे.
नाशिकमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे आपण जर बघितलं तर nashik शहरात देखील या बाजार समितीमध्ये येणारी जी आवक आहे भाजीपाल्यांची ती कमी होते आणि त्याचा परिणाम आता भाजीपाल्यांच्या दरांवर आपल्याला पाहायला मिळतोय. शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.